लाडकी बहीण योजनेला मोठा धक्का, 45 लाख महिलांची ₹1500 बंद होणार. नेमके कारण काय आहे? ते कारण आता समोर आलेले आहे. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी KYC करणे अनिवार्य होते. 31 डिसेंबर 2025 ही KYCची शेवटची मुदत होती. या तारखेपूर्वी KYC पूर्ण केलेल्या महिलांना योजनेचा लाभ सुरू राहणार आहे. मात्र KYC न केलेल्या महिलांचा लाभ बंद होईल. योजनेच्या जवळपास 2.5 कोटी लाभार्थ्यांपैकी 45 लाख महिलांनी अद्याप KYC केलेली नाही. त्यामुळे त्यांचा लाभ बंद होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. 2.5 कोटी लाभार्थ्यांपैकी अनेकांनी KYC पूर्ण केली आहे, तरीही 45 लाख महिलांनी प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. तर KYCची अंतिम मुदत 31 डिसेंबर ही होती, पण KYCची मुदत आता संपून गेलेली आहे. आता KYCची मुदत वाढवण्यात आलेली नाही. याबाबत कोणतीही अधिकृत घोषणा नाही. जर आदित्य तटकरे KYCची मुदत वाढवणार नाहीत तर 45 लाख लाडक्या बहिणी या लाडकी बहीण योजनेपासून वंचित राहतील आणि ₹1500 त्यांना मिळणे बंद होईल.